वादग्रस्त असलेले महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आता एका नवीन अडचणीत सापडू शकतात. आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यास दिलेल्या उत्तरात महाराष्ट्राचे राज्यपाल यांचे परिवार प्रबंधक कार्यालयाने स्पष्ट केलंय की भगतसिंग कोश्यारी यांनी राज्यपाल असताना त्यांच्या संबंधित असलेल्या संस्थेसाठी वसुललेल्या देणग्यांची माहिती त्यांच्या कार्यालयाशी संबंधित नाही. आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी भगतसिंग कोश्यारी यांनी राज्यपाल असताना त्यांच्या संबंधित असलेल्या सरस्वती शिशु मंदिर पिठोरगड, विवेकानंद विद्या मंदिर इंटर कॉलेज पिठोरगड आणि सरस्वती विहार हायर सेकंडरी नैनिताल या शैक्षणिक संस्थेतील राज्यातील उद्योगपती, विकासक आणि अन्य लोकांकडून घेतलेल्या देणग्यांची सविस्तर माहिती मागितली होती. महाराष्ट्राचे राज्यपाल यांचे परिवार प्रबंधक कार्यालयाच्या कार्यालयीन अधीक्षिका यांनी स्पष्ट केलंय की मागितलेली माहिती त्यांच्या कार्यालयाशी संबंधित नाही, तरी आपण संबंधित संस्थेशी संपर्क साधावा. अनिल गलगली यांनी राजभवनाने नाकारलेल्या आदेशाविरोधात प्रथम अपील दाखल केलंय. गलगली यांचं म्हणणं आहे की राज्यपाल यांनी राज्यपाल असताना खासगी संस्थेसाठी देणग्या वसूल केल्या असून त्यांनी तशी माहिती राज्य सरकार आणि राज्यपालांचे परिवार प्रबंधक कार्यालयाकडे देणं आवश्यक होतं. तशी माहिती न दिल्यास राज्यपालांचे परिवार प्रबंधक यांनी त्याचकडे लेखी पत्र पाठवून माहिती मागवत ती माहिती अभिलेखावर जतन केली पाहिजे. अनिल गलगली यांच्या मते राज्यपाल असताना ज्या काही देणग्या वसूल करण्यात आल्या त्याची माहिती राजभवनाकडे असणं आवश्यक होतं, पण राज्यपालांनी गुपचूपपणे घेतलेल्या देणग्यांची माहिती लपवली आहे. याबाबत राज्य शासनाने चौकशी करणे असल्याचे अगत्याचं आहे, अशी मागणी अनिल गलगली यांनी विद्यमान राज्यपाल रमेश बैस सहित मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.
महाराष्ट्राचे राज्यपाल असताना भगतसिंग कोश्यारी यांनी आपल्या खाजगी संस्थेसाठी ज्या देणग्या वसूल केल्या त्याची कुठलीही माहिती राजभवनाकडे उपलब्ध नाही. माहिती अधिकारचा वापर केला असता तर राजभवनाच्या प्रबंधक जे परिवार कार्यालय आहे त्यांनी आम्हाला असं कळवलं की ही माहिती त्यांच्याशी संबंधित नाही, तुम्ही त्या संस्थेशी संपर्क करावा. खरं पाहिलं तर राज्यपाल असताना तेव्हा भगतसिंग कोश्यारी यांनी आपल्या सरस्वती शिशु मंदिर पिथौरागड, विवेकानंद विद्या मंदिर इंटर कॉलेज पिठोरगड आणि सरस्वती विहार हायर एज्युकेशन नैनिताल यासाठी ज्या उद्योगपती, विकासक आणि वेगवेगळ्या लोकांकडून ज्या देणग्या वसूल केल्या त्याची माहिती राजभवनाकडे किंवा राज्य सरकारला देणं आवश्यक होतं. पण दुर्दैवाने त्यांनी गुपचूपपणे ह्या देणग्या वसूल केल्या, त्यामुळे कुठलीही माहिती राजभवनाकडे उपलब्ध नाही. आम्ही या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री आणि सध्याचे राज्यपाल यांना पत्र पाठवून मागणी केलेली आहे की त्याची माहिती मागून घ्यावी आणि किती देणगी आणि कोणाकडून त्यांनी वसूल केली आहे त्याचा अभिलेख जनतेसाठी उपलब्ध करावा. तसंच आम्ही या बाबतीमध्ये राजभवनाकडे अपीलसुद्धा दाखल केलेले आहेत की तुम्ही त्या माननीय राज्यपालांकडून जे तेव्हा होते त्यांच्याकडून माहिती मागून त्याला अभिलेखाचा भाग बनवावा.